खाली हरिण घेते विसावा. मी माझ्या भाषणास सुरुवात करते. तुम्हा सर्वांचा मनपूर्वक आशीर्वाद असावा. आजकाल असं म्हणतात, जिथे मस्तक टेकवावा असं नतमस्तक जागा हल्ली खूप कमी होत चालत आहे. परंतु ज्यांचं नाव ऐकता हे मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही, त्या माझ्या राजमाता मासाहेब. तेहतीस कोटी देवांच्या कोट्यामधील मंदिर असेल, पण माझ्या राज्याचं एक सुद्धा मंदिर नाही. पण तेहतीस कोटी दे तेहतीस कोटी मा तेहतीस कोटी ह्याच्यातली माणसं माझ्या राज्याची पूजा करतात. प्रोद प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज की स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की
जय. जय.
महाराष्ट्राचे अधिदैवत भूपती नूपती पृथ्वीपती परमप्रतापी प्रबल्य बुद्धिमान विघानित विखाकित विश्ववंदनीय राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांना जिजाऊच्या लेकीचा मानाचा मुजरा. विजयसारखी तलवार चालून गेला, निडऱ्या छातीने हिंदुस्थान हादरून गेला. विजयसारखी तलवार चालून गेला, निडऱ्या छातीने हिंदुस्थान हादरून गेला. वाघनख्यांनी अफजल खानाचा कोथळा काढून गेला. असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. आज या मातीमध्ये जन्म घेतलेल्या मुलांना सांगावे लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण इथल्या मातीने त्यांच्या मनामध्ये राजे शिवछत्रपतींचे नाव करून ठेवते. शिवछत्रपती हे नाव भारतातच नव्हे तर संपूर्ण जगात कानाकोपऱ्यापर्यंत पसरलेले पसरलेले आहे. इथल्या लोकांना तर सोडाच, पण इथल्या दराखोरांना जरी विचारले की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, तर ते सांगतील तुम्हाला, रुद्राचा अवतार तो वाघाचा छावा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा छावा होता. विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरी रहलीला, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज नाव असं आहे की त्यांच्या नावातच त्यांच्या महान पराक्रमाची महती सांगतं. छ छत्तीस हातींचे बळ असणारा, त्र त्रस्य मोलांना करणारे, प परत न फिरणारे, तीही तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणी तेज, जी जिजाऊचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हर न मानणारे, रा राज्याचा हितचिंतक, ज जनतेचा राजा. अशा राजास माझा कोटी कोटी प्रणाम. आम्ही कोणे काळी आम्ही जनावरासारखं जीवन जगत होतो. आमच्या आमच्या अन्नधान्यावर तर सोडाच, पण आमच्या देवावर देखील आमचा अधिकार राहिला नव्हता. जनावर आणि माणसं तर दूरच, पण आमच्या देवळातला देवही सुरक्षित राहिला नव्हता. अशा तोंडीस तोंड निजामशाहीचे थोर सरदार मालोजीराजे भोसले यांचे सुपुत्र शहाजीराजे भोसले शहाजीराजे भोसले यांच्याशी राजमाता जिजामाता यांचा विवाह झाला. त्या म्हणजे साक्षात दुर्गा भवानी रणचंडी अशी राजमाता जिजाऊ. त्यावे त्यावेळी महाराष्ट्रात पाच सुलतानी सत्ता राज्य करीत होत्या. त्या त्या त्यांच्या आपसातच लढाया व्हायच्या त्यांच्या आपसातच लढाया व्हायच्या, तर त्यात महाराष्ट्राचे मुख्य नुकसान व्हायचे. जाता जाता एकच सांगते, जाता जाता एकच सांगते, पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी, पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी, दोन हजार शत्रूंशी एकटा झुंजवतो त्याचं नाव बाजी, हात तुटला तरी शत्रूंशी झुंजत राहतो त्याचं नाव तानाजी. हा आठ तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो घेऊन येतो त्याचं नाव संताजी. शत्रूच्या छावणीत घुसतो आणि छावणीचा मुकुट तोडून आणतो, त्याचं नाव धनाजी. घाण्या वाघाला समोर जातो आणि त्याला उभा फाडतो, त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्याला एकत्र घेतो आणि स्वराज्याचं तोरण बांधतो, त्याचं नाव शिवाजी. धन्यवाद.